नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, चला आज आपण साधा सोपा पाट्यावरचा ठेचा करणार आहोत. तर पाट्यावरचा ठेचा करण्यासाठी प्रथम आपण या हिरव्यागार अशा मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या अशा निसू निसून घेतलेल्या आहे, म्हणजे मिरच्यांचे पूर्ण हे देठ असे काढून घेतलेले आहे बघा. आणि ह्या ताज्या ताज्या आता शेतातून आणलेल्या आपल्या गावाकडच्या मिरच्या. आता ह्या मिरच्यांचा ठेचा कसा बनवतात ते तुम्हाला मी दाखवणार आहे, साधा आणि सोपा. त्याच्यासाठी आपण काय घेतलेलं आहे, हा लसण घेतलेला आहे, लसण आणि हिरव्या मिरच्या. तर आता हा लसण आणि हिरव्या मिरच्या. आणि आता प्रथम काय करणार आहोत मैत्रिणींनो, आपण ह्या मिरच्या आहे ना, तर मिरच्या अशा भाजून घेणार आहोत मिक्सरमध्ये, छान अशा मस्त भाजून घेणार आहोत. आणि मग मग आपण पाटावर याचा छान असा हिरव्या मिरच्यांचा ठेचा बनवणार आहोत. हे बघा मैत्रिणींनो, आपण तवा ठेवलेला आहे, त्याच्यावर ह्या हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे आणि हिरव्या मिरच्या असे काळे डाग होईपर्यंत आपण थोड्या भाजणार आहोत. तर असे छान अशा भाजून घेणार आहोत. गावाकडे साधा आणि सोपा हा ठेचा बनवला जातो. तो कोणी हा ठेचा तांब्याने बी तव्यावर रगडतात, तो कोणी पाट्यावर, पण मी पाट्यावर रगडून घेणार आहे, साधा आणि सोपा. आता ज्याच्याकडे पाटा नाही त्याने ते मिक्सरवर करू शकता, ज्यांच्याकडे पाटा आहे ते पाट्यावर करू शकतात. आज साधा सोपा आपला हा हिरव्या मिरचीचा ठेचा आपण बनवणार आहोत. तर आता आपण प्रथम हा लसूण छान मिरच्या अशा छान अशा भाजून घेणार आहोत. छान अशा मिरच्या भाजत आहे तर मिरच्या थोडंसं तेलाची धाराशी टाकायची, म्हणजे ते चांगल्या नरम होत्या आणि चांगल्या भाजल्या जातात. तर आता आता ह्या पा मिरच्या अशा मस्त अशा भाजलेल्या आहे आणि हा लसण बी त्याच्यावर थोडासा भाजायचा, लय नाही भाजायचा. पाट्यावरती झणझणीत आणि चमचमीत असा मिरच्यांचा ठेचा आज मी बनवत आहे. तर ह्या प्रकारे तुम्ही करून बघा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा. तर कोणी कसं म्हणजे याच्यावरच ठेचतं, म्हणजे पाट्यावरच ठेचतं, पण मी म्हणजे तव्यावरच ठेचतं याने असा तांबे घेऊन असं ठेचला जातो, पण मी त्याच्यावर ठेचणार नाही, मी पाट्यावर वाटून तुम्हाला दाखवणार आहे. साधा आणि सोपा आपला हिरव्या मिरचीचा ठेचा. तर आता चला मी चांगला मस्त पाटा धुवून घेतलेला आहे. पाट्यावर आता आपण हा ठेचा हे बघा, आता चांगल्यापैकी असं मस्त आता मिरच्या भाजून घेतल्या आणि लसूण बी भाजून घेतलेला आहे आणि त्याच्यावर ह्या मीठ टाकलेलं आहे. आता आपण चला पाट्याकडे वळूया.
तर मैत्रीण बघा, असं स्वच्छ असं छान असं आपण पाटा घासल्या धुवून घेतलेला आहे, गावाकडचा आपला साधा आणि सोपा. तर आता आपण ह्या मिरच्या हिरव्या मिरच्याचा रगडा असा पाट्यावर छान असा करणार आहोत. तर चला मी आता कसं र कसं वाटत आहे हे तुम्हाला मी दाखवत आहे. तर हे पहा, असं छान असं आता मी याच्यावर टाकून घेतलं आणि मस्त असं छानपैकी ठेचा तयार करणार आहोत, म्हणजे वाटणार आहे. हे पहा, आता मी असं वाट वाटत आहे, छान असं मस्त रग रगडत आहे. छान असा मस्तपैकी रगडा होतो आणि खायला बी चवदार लागतं. मिरच्या चांगल्या भाजल्यावर आणि तोंडाला बी चव येते. झणझणीत आणि चमचमीत असा आपण मस्त असा चांगला ठेचा करून घेत आहोत. तर मैत्रिणींनो, तर ह्या पद्धतीचा तुम्ही वाटा करून बघा, खाऊन बघा. मिरच्या भाजल्यामुळे तिखट तिखट कमी लागतं. पाट्यावर बी तव्या तांब्याने रगडता, पण मी पाट्यावर काय रगडणार नाही. पण मैत्रिणींनो, तुम्ही पाटा नसेल तर मिक्सरवर असा रगडा करा. तर हे बघा, असा झणझणीत आणि चमचमीत रगडा आपला तयार होत आहे, तोंडाला चव वाढवणारा. हिरव्या मिरचीचं सीझन आहे, तर चला म्हटलं आज आपण छान असा रगडा बनवूया. तर हे बघा, आता आपला हा रगडा तयार झालेला आहे, मस्त असं छान. हे बघा, तर आता मी कसा बनवला मैत्रिणींनो ते तुम्हाला दाखवलेलं आहे. पण तुम्ही काय पाटा नसला नसला तर तुम्ही मिक्सरमध्ये बनवून घ्या. तर हे बघा, साधा सोपा आपला हा रगडा तयार झालेला आहे. थांबा, इथे कर बरं का. असं थांब. हे पहा, आपला रगडा किती छान असं तयार झालेला आहे. मस्त. आता बघा मै आता बघा मैत्रिणींनो, ही मी भाकर घेतलेली आहे आणि ही भाकर आता मी अशी अर्धी मोडून घेणार आहो. आणि ही भाकर मस्तपैकी अशी छान अशी मी ह्या पाट्यावर चुरणार आहे, कारण गावाकडं असं पाट्याला पुसून घेतात, तोंडाला पाणी येण्यासारखं, आणि असं छान असा काला हा बनतो.
आता याचा असा छान असा लाडू बनवून घेणार आहोत या भाकरीचा. ही आपली खरपूस अशी छान अशी बाजरीची भाकर आणि बाजरीच्या भाकरीपासून हा बनवलेला आपण छान असा मस्त आपल्या ठेसा ठेसा वाटलेल्या पाट्यावरचा हा काला. आता हे बघा मैत्रिणींनो, असा छान असा हे तर हा छान असा मस्त लाडू बनवून घेतलेला आहे. हा एकदम चविष्ट आणि छान लागतो खायला. तर आता हे बनवून घेतला आपण पाट्यावर मिरची वाटल्यानंतर ह्यो बनवून घेतलेला आहे आणि ह्या ही मिरची घेतलेली आहे. तर बघा हे असं ह्या पद्धतीने आपण वाटलेलं आहे. तर आता आपण काय करणार आहोत मैत्रिणींनो, छान असं मस्तपैकी आता तळून घेणार आहोत. तर आता आपण काय तळणार आहोत, आपला हा ठेचा आणि त्याच्यानंतर हे थोडंसं तळणार किंवा असंच खाणार. तर मला तर शक्यतो असंच आवडतं आणि छान लागतं खायला. म्हणजे हा लाडू आपल्या खमंग अशा बाजरीच्या भाकरीचा आपण बनवलेला आहे पाट्याला चोळून. तर कोणी काय करतं, कांदा टाकून असा हा तळून घेतो भुग्याच्या रूपामध्ये, पण मग मी काय तळणार नाही. पण हा बघा हा आपला ठेचा आता आपण तळून घेणार आहोत. तर चला चला आता ठेचा कसा त तळतात ते तुम्हाला दाखवते. साधा आणि सोपा आपला गावाकडची रेसिपी मैत्रिणींनो माझी पूर्ण बघत जा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर छान आता मस्तपैकी असा हा ठेचा हिरवागार असा आपण तळून घेऊ. तोंडाला चव वाढवणारा आपला झणझणीत आणि चमचमीत हिरव्या मिरच्याचा ठेचा. हे बघा असं छान असा मस्तपैकी असा चांगला आता हा ठेचा आपण तळणार आहोत. तोंडाला चव वाढणारा, थोडीशी मीठ टाकणार आहोत आणि नको होण्यासाठी, आणि मस्त खमंग असा. आता आपण कसा थोडा बनवला आहे, जास्त बनवलेला नाही. तर हे बघा असा पाट्यावरचा झणझणीत आणि चमचमीत असा बनवलेला आहे. तर असा ठेचा तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक सबस्क्राईब करायचं विसरू नका मैत्रिणी. तो हा पहा किती मस्त असा छान असा तळत आहे. एवढंच आहे मैत्रिणी, लसूण थोडा जास्त घ्यायचा त्याच्यामध्ये, लसूण जास्त असल्यावर ना म्हणजे छान असा खमंग लागतो. तर ह्यो असा झणझणीत आणि चमचमीत आपला मस्त असा ठेचा आपला खमंग असा तळत आहे. आता कसे मिरच्याचे दिवस आहे, शेतीमध्ये हिरव्या हिरव्या गार अशा मिरच्या आलेल्या आहे. तर मग चला आता आपले तोडून घ्यायचा आणि खाऊ बनवून खायचा. हे बघा तर ह्याप्रमाणे आपला मा मिरचीचा ठेचा असा तयार झालेला आहे. बघा, तर चला मैत्रिणी, आता आपण ठेचा काढून घेऊया. तर हे बघा मैत्रिणी, झणझणीत आणि चमचमीत आपला हा रगडा झालेला आहे, मस्त असा छान मी बनवलेला आहे.